यावेळेस आपण बघत आहात राहाता शहर, साकोरी, दहेगाव या परिसरातील नागरिकांसाठी दशक्रिया विधीसाठीचा हा घाट अर्थात दशक्रिया विधी ठिकाण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून अतिशय सुंदर बनवण्यात आलेलं आहे. राहाता शहरातील साई योग मंडळाच्या पुढाकाराने या परिसरामध्ये अतिशय नियोजनबद्ध अशी वृक्ष लागवड केली जात आहे. अर्थात हा घाट हा या परिसराच्या वैभवात भर घालणारी गोष्ट आहे. तसेच या राहाता परिसरातील नागरिकांना सकाळ सायंकाळ वॉकिंगसाठीचा सुद्धा अतिशय उत्तम मार्ग या परिसरात बनलेला आहे. राहाता शहरातील नागरिक नगर मनमाड रस्त्याने अथवा गर्दीच्या ठिकाणी प्रवास करण्याऐवजी, रस्त्याच्या कडेला फिरण्याऐवजी अपघातमुक्त या परिसरामध्ये सकाळ संध्याकाळ वॉकिंगला येऊ जाऊ शकतात. हा अतिशय सुंदर परिसर निर्माण झालेला आहे. या राहाता परिसरातील सर्व नागरिकांनी याची दक्षता घ्यावी. तसेच दशक्रिया विधीनिमित्त या ठिकाणी प्रवचनाचा जो कार्यक्रम असतो त्या प्रवचनासाठीही अतिशय सुंदर असं ठिकाण बनवण्यात आलेलं आहे. अतिशय चांगलं नियोजन आहे. या ठिकाणी हे जे ओटे बनवण्यात आलेले आहेत हे दशक्रिया विधी कर्म करण्यासाठी अतिशय सुंदर बनवण्यात आलेले आहे. तसेच त्याच्या शेजारी डोक्याचे केस काढण्यासाठी अतिशय सुंदर असं शेड बनवण्यात आलेलं आहे. तथापि एक गोष्ट आज मितीस प्रकर्षा प्रकर्षाने जाणवते ती अशी की या परिसरामध्ये नागरिकांचं मुंडन अर्थात केश काढल्यानंतर या परिसरातील हे केस उचलण्यात आलेले नाही. या शेजारूनच राहाता शहरासाठी पाणी पुरवठा करणारा हा प्रवाह आहे. या प्रवाहाची स्वच्छता ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. राहाता नगर परिषदेने या परिसरात जे दशक्रियाविधी होतात त्या दशक्रियाविधी झाल्यानंतर या ठिकाणी होणारा केसांचा कचरा अथवा जेवण झाल्यानंतर पत्रवाळ्या टाकण्यासाठी या ठिकाणी दोन बॅरल्स ठेवण्यात आलेले आहे. या परिसरात जे कोणतेही दशक्रियाविधी होतील त्या सर्व नागरिकांना नम्रपणे विनंती आहे की आपण हा परिसर सदैव स्वच्छ व सुंदर ठेवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.